भारतीय जनता पार्टीने लातूर जिल्ह्यामध्ये खूप मोठा मास्टर स्ट्रोक खेळलेला आहे. लातूर जिल्ह्याचं जे संघटन आहे किंवा लातूर जिल्ह्याची जी भारतीय जनता पार्टी आहे, या भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व दोन पाटलांच्याकडे देण्यात आलेलं आहे. एक लातूर शहरासाठी लातूर शहर जिल्हाध्यक्ष म्हणून अजित पाटील कव्हेकर यांची नियुक्ती भारतीय जनता पार्टीने केली, तर दुसरीकडे लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी बसवराज पाटील मुरुमकर यांची नियुक्ती केली आहे. बसवराज पाटील हे औसा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. त्यांनी या मतदारसंघामध्ये दहा वर्ष औसा तालुक्याचं नेतृत्व केलं आणि पंधरा वर्षाचा अधिवास त्यांचा लातूर जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्याचा कार्यकर्ता, लातूर जिल्ह्याचा मतदार, लातूर जिल्ह्याचा नागरिक म्हणून त्यांचा आहे आणि त्यांच्याकडे लातूर जिल्ह्याच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. ही बातमी घोषित झाल्यानंतर अनेकांना या सगळ्या निवडीचा धक्का बसला, तर अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं, तर अनेकांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. काही जाणकार मंडळींनी ही नियुक्ती म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा पाया मजबूत करणारी आहे आणि लातूरचे जे पारंपरिक राजकारण आहे किंवा लातूरचे जे काँग्रेस पक्षाचे amitdeshmukh आहेत, या देशमुखांना मजबूत टक्कर देण्यासाठी किंवा त्यांच्या बरोबरचा प्रत्येक राजकीय मुकाबला अत्यंत तगड्या पद्धतीने करण्यासाठी हे दोन्हीही नेते भविष्यामध्ये मोठी वाटचाल करतील आणि यशस्वी होतील अशी चर्चा जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे. खरं म्हणजे devendrafadnaviसांनी अजित पवार अजित पाटील कव्हेकरांना लातूर जिल्ह्याच्या अध्यक्षपदी बसवायला उशीर केला काय, किंवा बसवराज पाटील यांना लातूर ग्रामीणच्या अध्यक्षपदावर नियुक्त करून नेमकं काय साध्य केलं या विषयावर आपण बोलणार आहोत. मित्रांनो, घटना साधी नाहीच आहे किंवा पक्षाचे अध्यक्ष, प्रांताचे अध्यक्ष कोणाला तरी कोणाच्या तरी शिफारशीवरून कोणाची तरी जिल्ह्याच्या अध्यक्षपदावर, उपाध्यक्षपदावर नियुक्ती करतात आणि पक्षाचं काम सुरू होतं, अशी घटना लातूर जिल्ह्याच्या बाबतीमध्ये नक्कीच घडलेली नाही. एकतर लात भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रातले अध्यक्ष घोषित केल्यानंतर लातूर हा मागे राहिलेला जिल्हा होता. या जिल्ह्यामध्ये कोणाकडे जिल्ह्याचं नेतृत्व द्यायचं अशा पद्धतीचा एक प्रश्न पक्षश्रेष्ठीच्या समोर निर्माण झालेला होता. अशा वेळेला अनेकांनी अनेक तर्कवितर्क केले, परंतु बसवराज पाटील यांच्याकडे लातूर जिल्ह्याच्या ग्रामीणची जबाबदारी देण्याचा जो पक्षाने निर्णय घेतला किंवा भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतला, हा निर्णय काँग्रेस पक्षाला खूप मोठा धक्का देणारा निर्णय आहे. आज काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी किंवा काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते बसवराज पाटील हे उस्मानाबाद जिल्ह्यातले आहेत किंवा धाराशिव जिल्ह्यातले आहेत, त्यांच्याकडे लातूर जिल्ह्याच्या अध्यक्षपदाची जबाबदारी कशी, अशा पद्धतीने फेसबुकवर पोस्ट करून आपापलं मत व्यक्त करत आहेत. त्या सगळ्यांना ही गोष्ट माहीत असायला हवी की बसवराज पाटील हे पंधरा वर्षाचे, जवळपास साडेपंधरा वर्षाचे हे लातूर जिल्ह्याचे नागरिक आहेत. पूर्णपणे ते लातूर नगर परिषद असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, विधानसभा असो, लोकसभा असो, ते प्रत्येक वेळी त्यांचं जे मत आहे, त्यांचं जे मतदान आहे ते लातूर जिल्ह्याचा नागरिक म्हणून करतात. ही गोष्ट अनेकांना माहीत नसते. शिवाय त्यांनी आता काँग्रेस पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. ते आता भाजपचे अत्यंत जबाबदार आणि एकनिष्ठ कार्यकर्ते सुद्धा आता झालेले आहेत, नेते झालेले आहेत. त्यामुळे हा जो मुद्दा आहे की लातूर जिल्ह्यामध्ये धाराशिवचा नेता अध्यक्ष कसा, हा मुद्दा तिथेच निकालात निघतो की बसवराज पाटील यांना धाराशिवचं म्हणणे किंवा उमरगा तालुक्यातले म्हणणे किंवा मुरुमचे म्हणणे ही गोष्ट महत्त्वाची नाही. हां, भले त्यांचं जन्मस्थान तिथलं असेल, परंतु पंधरा वर्षाची राजकीय कारकीर्द ते लातूर जिल्ह्यामध्ये पूर्णपणाने यशस्वी करतायत. त्यामुळं ते लातूर जिल्ह्याचेच आता नागरिक आहेत. त्यामुळं काहीतरी आपलं ज्ञान पाजळावं म्हणून काय म्हणतो आपण त्याला, पोस्ट करणे किंवा एखाद्या मुद्द्याला ट्रोल करण्याचा प्रयत्न करणे ही गोष्ट चुकीची आहे. अजित पाटील कव्हेकर हा एक अत्यंत अभ्यासू कार्यकर्ता आहे, संयमी कार्यकर्ता आहे. अजित पाटील कव्हेकर यांच्याकडेही अत्यंत चांगल्या पद्धतीचं संघटन आहे. भारतीय जनता पार्टीला बळ देणारे विचार अजित पाटील कव्हेकर यांच्याकडे आहेत. शिवाय पाठीमागं शिवाजीराव पाटील कव्हेकरांची एक राजकीय पेस जो आहे तो पेस सुद्धा अजित पाटील कव्हेकरांच्या पाठीमागं आहे. अजित पाटील कव्हेकरांना खरं तर लातूर विधानसभेची उमेदवारी मिळेल की काय अशी चर्चा मागच्या काळामध्ये होती, परंतु एक चूक करून भारतीय जनता पार्टीने अजित पाटलांना तिथे डावललं होतं आणि आज त्यांच्यावर लातूर शहराची जबाबदारी दिलेली आहे. मित्रांनो, ह्या दोन्ही नियुक्त्या करताना भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी म्हणजे devendrafadnavis असो किंवा बावनकुळे किंवा पक्ष असो, या दोन्ही नेत्यांनी भविष्यामध्ये लातूर जिल्ह्यातली महानगरपालिका, लातूर जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषद या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याचा डाव या निवडीच्या पाठीमागे फार मोठा आहे. त्याचं कारण असं आहे की लातूर जिल्हा हा खूप मोठा जिल्हा आहे, चोवीस लाख लोकसंख्येचा हा जिल्हा आहे. जिल्ह्यामध्ये दहा विधानसभा मतदारसंघ आहेत, दहा पंचायत समिती आहेत, दहा नगर परिषद नगरपंचायती आहेत. जिल्हा परिषदेचे जवळपास अठ्ठावन्न सदस्य लातूर जिल्ह्यामध्ये आहेत आणि कुठल्याही किमतीमध्ये भविष्यामध्ये कुठल्याही किमतीमध्ये देशमुखांच्या ताब्यातून किंवा काँग्रेस पक्षाकडून या सगळ्या संस्था आता हस्तगत करायच्या आणि भविष्यातल्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणतीसला ज्या निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये amitdeshmukh यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीने तगडं आव्हान उभं करायचं आणि हे तगडं आव्हान उभं करण्यासाठी काही चांगल्या माणसांची आवश्यकता असते. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीची सगळीच मंडळी चांगली आहेत. चांगल्या माणसांची इन the sense की त्यांच्याकडे चांगलं संघटन कौशल्य असलं पाहिजे, सर्वांना सोबत घेण्याची त्यांची ताकद आणि क्षमता असली पाहिजे, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करण्याची कला त्या नेत्यामध्ये असली पाहिजे आणि बसवराज पाटील या बाबतीमध्ये नेहमीच अत्यंत सरस ठरतात. बसवराज पाटील यांच्याकडे सर्व जाती धर्माचे लोक अत्यंत आपुलकीने जातात किंवा बसवराज पाटील सुद्धा या सर्व जाती धर्माच्या लोकांच्याकडे आपुलकीने पोचतात. त्यांच्या मनामध्ये मितूपणा कधीही नसतो, त्यामुळं त्याचा फार मोठा फायदा आता भारतीय जनता पार्टीला भविष्यामध्ये होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पार्टीने जेव्हा बसवराज पाटील यांच्याकडे नेतृत्व दिलेलं आहे तेव्हा हीच गोष्ट डोक्यामध्ये ठेवलेली आहे. लातूर जिल्ह्याची जी रचना आहे, लातूर जिल्ह्याचं जातनिहाय समीकरण लातूर जिल्ह्याचं जे आहे या सर्व अभ्यास करून दोन व्यक्तीकडे म्हणजे अजित पाटील यांच्याकडे लातूर शहर आणि लातूर ग्रामीण बसवराज पाटील यांच्याकडे हे देत असताना उद्याच्या ज्या निवडणुका आहेत नगर परिषदेच्या, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या, या कुठल्याही किमतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जिंकण्याचं टार्गेट ठेवून किंवा हे आता जिंकू शकतो आपण अशा पद्धतीचं संघटन झालं किंवा अशा नेत्यांच्या ताब्यामध्ये जर भारतीय जनता पार्टीचे सूत्र गेली तर आपल्याला भविष्यामध्ये यश येऊ शकतं याची खात्री पटल्यामुळे devendrafadnavis यांनी बहुधा हा निर्णय घेतलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहेत. निलंग्याचे आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर आहेत, औशाचे आमदार अभिमन्यू पवार आहेत, तर लातूर ग्रामीणचे आमदार रमेश अप्पा कराड हे आहेत. आणि लातूर जिल्ह्याची जी अर्धी ताकद आहे म्हणजे सहा मोठे तालुके आहेत त्यातली अर्धी शक्ती आणि ताकद हे पूर्णपणाने भारतीय जनता पार्टी यांच्याकडे आहे. परंतु उद्या लातूर शहरावर, लातूर महापालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा जर फडकवायचा असेल तर लातूर शहरामध्ये मोठं आणि तगडं संघटन आवश्यक आहे. लोक असं सांगतात की लातूरचे जे यापूर्वीचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते किंवा जे ज्यांच्यावर कोणावर जबाबदारी होती ही मंडळी ऐन टायमाला मैदान सोडत होती अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावर केला जातो. किंवा स्पष्ट शब्दात सांगायचं, देशमुखांना सोयीचं राजकारण भारतीय जनता पार्टीने गेली अनेक वर्ष लातूरमध्ये केलेलं आहे. मग ते विलासराव देशमुखांच्या काळामध्ये विलासरावांना मदत होईल अशा पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पार्टीने केलं. त्यानंतर amitdeshmukh यांचा उदय झाला आणि अमित देशमुखांच्या राजकीय वाटचालीमध्ये सुद्धा लातूरच्या भारतीय जनता पार्टीचं मोठं योगदान राहिलं अशी चर्चा सतत लातूरमध्ये होत असते आणि ती खरी आहे.
ही बाब भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्याकडे पोहोचली आणि त्यांनी यावर आता काहीतरी मजबूत उपाय निघाला पाहिजे आणि लातूर सर्वार्थाने किंवा संपूर्ण लातूर जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे किंवा भाजपमय झाला पाहिजे असा विचार या पक्षाच्या डोक्यामध्ये आल्यामुळे बसवराज पाटील आणि अजित पाटील कव्हेकर या दोन्ही पाटलांच्याकडं या जिल्ह्याचं नेतृत्व दिलेलं आहे. खरं म्हणजे हे नेतृत्व देताना लातूर जिल्ह्यातल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं एकमत त्यावर झालं की बसवराज पाटील यांच्याकडं लातूर जिल्ह्याचं नेतृत्व सोपवण्यासाठी जिल्ह्यातल्या आमदारांनी, जिल्ह्यातल्या मोठ्या माजी अध्यक्षांनी किंवा मोठे जे पदाधिकारी आहेत किंवा जे संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत लातूर जिल्ह्यामध्ये, या संघाच्या कार्यकर्त्यांनी बसवराज पाटलाच्या पाठीशी आपली पूर्ण ताकद लावली आणि यांच्याकडे लातूर जिल्ह्याची जबाबदारी आपण दिली पाहिजे असा आग्रह केंद्रीय नेतृत्वाकडे किंवा राज्याच्या नेतृत्वाकडे धरल्याची चर्चा आता आपल्यापर्यंत येऊन पोहोचवलेली आहे. बसवराज पाटील आता ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद निश्चितपणाने वाढवतील. निश्चितपणाने म्हणजे बसवराज पाटलाच्या नेतृत्व गुणावर, बसवराज पाटलांच्या संघटन कौशल्यावर, बसवराज पाटलांच्या सर्वांना सोबत घेऊन जाण्याच्या स्वभावावर किंवा प्रसंगी गरज पडली तर जशास तसं ठोशास ठोसा देण्याची ताकद बसवराज पाटील यांच्याकडे आहे. आणि असा एक तगडा, अत्यंत तगडा जिल्हाध्यक्ष लातूर ग्रामीणला बसवराज पाटील यांच्या रूपाने मिळाला आहे. तर लातूर शहरामध्ये एक अत्यंत अभ्यासू असणारा, उत्तम वक्तृत्व असणारा, उत्तम संघटन असणारा अजित पाटील कव्हेकर यांच्यासारखा चेहरा भारतीय जनता पार्टीने देऊन लातूर महापालिकेमध्ये कुठल्याही किमतीमध्ये अमित देशमुखांना आपलं वर्चस्व दाखवू द्यायचा नाही असा डाव भारतीय जनता पार्टीने टाकलेला आहे. बघूया हे दोन नेते, ही दोन पाटील मंडळी लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला कशी ताकद देते किंवा हा पक्ष किती मोठा करते किंवा जिल्ह्याच्या राजकारणात या दोन नेत्यांच्या हातामध्ये भारतीय जनता पार्टीने सूत्र दिल्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये नेमकं काय काय घडतं हे गोष्टी आपल्याला भविष्यामध्ये बघायच्या आहेत. या निवडीमुळं कोण नाराज झाले, कोण खुश झाले असा विचार जर आपण केला तर खुश होणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला नेहमी असं वाटत होतं की कोणत्याही किमतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी हे भारतीय जनता पार्टीचेच असले पाहिजेत, पक्षाशीच प्रामाणिक असले पाहिजेत. पाच वर्ष पक्षाचं झेंडा खांद्यावर घ्यायचा आणि एका रात्रीमध्ये पक्षाला टांग मारायची असे कार्यकर्ते नकोस असं भारतीय जनता पार्टीला सातत्याने वाटत होतं. आणि बहुधा आता हा सगळा विचार करूनच बसवराज पाटील आणि अजित पाटील कव्हेकरांची निवड झाल्याची चर्चा लातूर जिल्ह्यामध्ये आहे. लोक आनंदाने फटाके फोडतायत, गुलाल उधळतायत, कटआउट्स, बॅनर्स, पोस्टर लागायला सुरुवात झालेली आहे आणि लातूर जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीच्या राजकीय प्रवासाचा एक नवा अध्याय आजपासून लिहिला जातोय. आम्ही या दोन्ही नेत्यांना त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभकामना सुद्धा देतो. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.